गाय,गंगा,गायत्री आणि गीता हे भारतीय संस्कृतीचे मानबिंदू आहेत. त्यांचं जतन करावं. आजच्या काळात नद्यांचं प्रदूषण गंभीर समस्या बनली आहे. प्रत्येक गंगा स्वच्छ असली पाहिजे, अशी अपेक्षा भागवतभूषण ज्योतिषाचार्य पंडित अतुलशास्त्री भगरे गुरुजी यांनी व्यक्त केली. श्री क्षेत्र धनगर टाकळीत आयोजित भागवत कथा ज्ञानयज्ञात ते बोलत होते. गेल्या आठवड्याभरापासून श्री क्षेत्र धनगर टाकळी येथे हा कार्यक्रम सुरू आहे. श्री सद्गुरू दाजी महाराज यांचा 168वा जन्मोत्सव दिनांक 11 जानेवारी शनिवार रोजी वैदिक मंत्रघोषात, मानसपूजेसह पुराणोक्त पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी विश्वविख्यात वैदिक परमपूज्य श्री गणेश्वर शास्त्री द्रविड (वाराणशी), पंडित अतुलशास्त्री भगरे गुरुजी, संस्थानाधिपती उमेश महाराज टाकळीकर, वेदमूर्ती अवधूत महाराज, डॉ. हरिभाऊ पाटील, आमदार बालाजीराव कल्याणकर, रमण महाराज, गणेश महाराज, सुरेश महाराज, दिनेश महाराज, डॉ. गणेश जोशी सपत्नीक उपस्थित होते. रविवारी भागवत कथेत कंसवध, श्री कृष्ण रुक्मिणीचा स्वयंवर प्रसंग पार पडला. यावेळी भाविक मंत्रमुग्ध झाले होते. भागवत कथेच्या आरती प्रसंगी भव्य असा दीपोत्सव करण्यात आला. लखलखणाऱ्या प्रकाशाने मंडप परिसर उजळून गेला होता. कार्यक्रमाची सांगता काल्याच्या प्रसादाने झाली. दरम्यान भागवत कथेत संगीत वादक आणि गायकांची प्रभावी साथ लाभत आहे. त्यात व्यासपीठावर श्री रवींद्र जोशी गुरुजी, अंधकलावंत व्हायोलिन वादक श्री पवार काका, राजकुमार मखवाना, श्री गंगाधरराव मिलिंद मराठे हे भगवत कथेत सहकार्य करत आहेत.